रामराम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 6 फेब्रुवारी 2026 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तुरीचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोज बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा, तुरीचे बाजारभाव वाढलेले. सध्या तुरीला 8,900 रुपयेपर्यंतचा दर आणि जास्तीत जास्त 9,300 रुपयेपर्यंतचा दर मिळालेला आहे. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा येथे अवकालेले 3100 क्विंटल जास्तीत दर 8,780 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा, तसं पुढील बाजार समिती देवणी येथे अवकालेले 19 क्विंटल जास्तीत दर 8,680 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा, तसं पुढील बाजार समिती मुरुम लातूर येथे अवकालेले 502 क्विंटल जास्तीत दर 8,400 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती जालना बाजार समिती आहे जात आहे काळी तूर जास्तीत दर 8,200 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती गेवराई बीड येथे जात आहे काळी तूर जास्तीत दर 8,500 रुपये क्विंटल. बघा, तसं पुढील बाजार समिती परतूर जालना येथे जास्तीत दर 8,371 रुपये क्विंटल जात आहे काळी तूर. बघा, तसं पुढील बाजार समिती सोलापूर येथे जास्तीत दर 8,500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती लातूर बाजार समिती आहे जास्तीत दर 8,700 रुपये क्विंटल सर्वोच्च दर जात आहे लाल तूर. बघा, पुढे जालना बाजार समिती जात आहे लाल तूर जास्तीत दर 8,524 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती अकोला येथे जास्तीत दर 8,685 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.